तर जे जे उमेदवार प्रस्थापित पक्षातून येतात, म्हणजे प्रत्येक ह्याचा मॅनिफेस्टो असतोच, म्हणजे जाहीरनामे आहेत, मग ज्या जाहीरनाम्यांमधले किती गोष्टी ते कंप्लीट करून दाखवतात, म्हणजे त्यांच्याकडे पाच वर्ष असतात, काही ठिकाणी दहा दहा वर्ष ते त्या ठिकाणी निवडून येतात, पण त्या ठिकाणचे तर प्रश्न मिटले जात नाहीत ना. मग मला वाटतं ह्यावेळी तुम्ही नवीन लोकांनाही संधी देऊन पाहिलं पाहिजे. नवीन जे नवीन पक्ष झालेत किंवा जी माणसं संघर्ष करतात, जी मुलं आहेत किंवा नवीन जे तरुण आता राजकारणात येतात, तर त्यांनी कशा पद्धतीने काम करायचं, त्यांनाही संधी दिली पाहिजे. म्हणून मी सगळ्यांना आव्हान करते, त्याचप्रमाणे महिलांना विशेष करून त्यांना आव्हान करते की महिलांनी अशाच उमेदवाराला मतदान करावं जी उमेदवार आपल्याला येणाऱ्या काळामध्ये आपल्या महिला आरक्षणासाठी आपल्याला जे पन्नास पर्सेंट लोकसभेत आणि विधानसभेमध्ये जे आरक्षण हवं आहे त्याच्यासाठी आपल्याला पोषक असतील अशाच उमेदवाराला महिलांनी मतदान करावं. त्याच्यात जास्तीत जास्त महिलांना मतदान करू, म्हणजे ती कोणत्या पक्षाची आहे, ती कोणत्या संघटनेची आहे ह्याचा विचार न करता मला वाटतं जास्तीत जास्त महिलांनी महिला उमेदवारांना मतदान द्यावं, जेणेकरून संसदेमध्ये आपला महिलांचा टक्का वाढेल आणि येणाऱ्या काळामध्ये आपण त्याच्याबद्दल आंदोलन करतच आहोत आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून आपण पन्नास टक्के महिलांना प्रतिनिधित्व मिळवूनच राहू आणि महिलांना मोठ्या प्रमाणात आपण संसदेमध्ये पोहोचू.